आता एक चिंताजनक बातमी आहे. पुणे शहरामध्ये वेगानं पसरत असलेल्या guillain barre सिंड्रोमनं आता सांगलीमध्ये शिरकाव केला आहे. सांगलीमध्ये चिंतामणीनगर, मर्दवाडी तर गुडमुडशिंगी इथे 3 रुग्ण आढळून आलेले आहेत. या तिन्ही रुग्णांवर खासगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे मनपाची आरोग्य यंत्रणा अलर्ट झालेली असून शहरामध्ये सर्वेक्षणाचं काम हाती घेण्यात आलंय. पुण्यापाठोपाठ आता सांगलीमध्ये सुद्धा या आजाराचा शिरकाव झालेला आहे. या ठिकाणी काही रुग्ण हे आढळून आलेले आहेत आणि तिन्ही रुग्णांवर सध्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्या सर्वांची प्रकृती स्थिर आहे अशी माहिती आरोग्य प्रशासनानं दिलेली आहे. त्यामुळे काळजीचं कोणतंही कारण नाही. मात्र या सगळ्या संदर्भात शहरातील नागरिकांनी सतर्क राहावं, काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्य प्रशासन सुद्धा करत आहे.